हे आहे पॅनक्रॉफ्टचे हॅन्डपूश सीडर यामधील शेतकऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीने दोन बियाण्यामधील अंतर कसं वाढवायचं याचं प्रात्यक्षिक आता मी आपल्याला करून दाखवणार आहे सध्या मशीनला साडेपाच इंचाचं अंतर फिटिंग आहे याचा आपण आता बारा इंच अठरा इंच दोन फूट कसं करायचं ते मी तुम्हाला करून दाखवतो या नोजलला एकूण एस एच चे बारा तथ दिलेले आहे बारा पैकी मी तो अंतर वाढवायचं तुम्हाला दाखवतो ही पट्टी जी दिलेली आहे पहिल्यांदा ही पट्टी काढायची पट्टी काढल्यानंतर एक फोरवे पेसकस घेऊन हा वाला जो पांढरा बुश दिलेला आहे हा नट बाहेर काढायचा हा नट बाहेर काढायचा हा पूर्णपणे नट बाहेर काढल्यानंतर नट आपण आता बाहेर काढलेला आहे ही पट्टी अशी लावून द्यायची पट्टी लावल्यानंतर हे नोझल ऑटोमॅटिकली रित्या बियाणं पण बंद होऊन जाईल तशाच पद्धतीनं तुम्हाला जर अठरा इंच अंतर करायचं असेल हे बारा इंच झालं बाराचं अठरा करायचं असेल तर एक नोजल सोडून दोन नोजलचं कंटिन्यू आपण नट काढू शकतो पट्टी जशाला तशी लावायची म्हणजे ऑटोमॅटिकली दोन नोजल बंद केल्यामुळे सहा सहा बारा सहा अठरा अशा पद्धतीत आपण अंतर वाढवू शकतो कापूस लावायसाठी सहा नंबरची यासोबत टिकली दिलेली आहे त्यामध्ये सिंगल बियाणं पडेल आणि या टोकन यंत्रामध्ये अशी खासियत आहे की आपण बारा नोझलचा सहा इंच गुन्हेला बारा बहात्तर इंचा रील आहे सहा इंच आट, बारा इंच अठरा इंच चोवीस इंच इथपासून तीन फुटापर्यंत बाहेर नोजल काढून न ठेवता आपण नट, नट काढून करू शकतो त्यानं आपल्याला पेरणी करताना काही त्रास होणार नाही आणि पेरणी सुटसुटीत होईल